पूर्ण पाणी जमा होऊन राहते, पाणी निघायला अ, जागाच नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे का तीन वर्ष झाले आम्ही नगरसेवक नाही आहे. हे मुख्यमंत्री आपले नागपूर शहराचे आहे, त्यांना अं, आम्ही मी निवेदन देणार आहे.
The Victory Learning School, pre nursery, K G one, K G two, पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण. मग विचार काय करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता welcome society, Dhawad school, Dhaba, Nagpur. आमची शाळा, शिक्षण, संस्कार आणि यशाची ग्वाही.
नमस्कार, मी shyamdeshkar, आपण बघत आहे hind Bharat digital. दाभा परिसर आहे. दाभा परिसरात अ, रस्त्यांचे अ, अनेक रस्ते म्हणजे खराब सुद्धा आहे आणि अ, सिमेंट रस्ते बनले, त्यामुळे गार्डनमध्ये पाणी देखील मोठ्या प्रमाणात अ, थांबतोय आणि अनेक समस्या दाभा परिसरामध्ये दिसून येत आहे. अ, माजी महापौर mayatai ewnhte दाभा परिसरच्या आज निरीक्षण करण्याकरिता आलेले आहे आणि आपण अ, बोलण्याचा प्रयत्न करूया, काय म्हणतात मायाताई. अ, ताई, आज आपल्या हस्ते आज भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे आणि गार्डनची पण दाभा परिसरात अनेक समस्या आहे, काय माहिती देणार आहात?
अ, नमस्कार. अ, आज मला अ, या दाभा परिसरातील नागरिक, जसं ह्या आकांक्षिका सोसायटीमध्ये आता मी उभी आहे आणि तसं तर इथे संपूर्ण भाग हा एन आय टीचं ज्युडिशनमध्ये येत आहे आणि म्हणून इथे नगरसेवक म्हणून आम्हाला काम करण्याची काही म्हणजे प्रोव्हिजन नसते, पण तरीसुद्धा लोकांचे, नागरिकांचे निवेदन होतं की इकडे रस्ते आमचे बनवून द्या. आपलं इथे हे गार्डन आहे, आता हे गार्डन बघायला यांनी बोलावलेलं आहे मला, पण हे आजूबाजूचे रस्ते सगळे व वर झालेले आहे आणि गार्डन नुसतं खाली आ- झालेलं आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये फार या लोकांना त्रास होते. इथे पूर्ण पाणी जमा होऊन राहते, पाणी निघायला अ, जागाच नाही आहे आणि म्हणून यांचं असं म्हणणं आहे की इथे भरण भरून हे वर्त झालं पाहिजे. पण मी यांना आता सांगितलं की बा हे एन आय टीमध्ये येते, मी एन आय टीच्या <clears throat> चेअरमॅनसोबत बोलतो आणि तुमचे यांचे निवेदन मी घेतलेले आहे आणि मी प्रयत्न करतो इथे भरण भरून हे, आणि हे खूप जिनाईन आहे आणि करणं खूप जरुरी आहे आणि आम्ही पण प्रयासच करू. आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे का तीन वर्ष झाले आम्ही नगरसेवक नाही आहे, पण नगरसेवक नसताना आम्ही जनतेला म्हणू शकत नाही की मी नगरसेवक नाही, मी तुझं काम करू शकत नाही, असं मी जनतेला म्हणू शकत नाही. म्हणून जनतेची समस्या जी आहे ते ऐकणं माझं कर्तव्य आहे आणि प्रशासनाकडे पोहोचवणं माझं प्रश-, अं, काम आहे. गव्हर्नमेंट आमची आहे आणि म्हणून त्या गव्हर्नमेंट आमची असल्याने आम्ही माननीय मुख्यमंत्री आपले नागपूर शहराचे आहे, त्यांना अं, आम्ही मी निवेदन देणार आहे आणि ह्या परिसरातले जेही समस्या आहे हे समस्या सोडवण्यासाठी रस्ते बनवणे आहे, इथे सिवर लाईनचा प्रॉब्लेम आहे, इथे भरपूर प्रॉब्लेम आहे, हे सगळं मी बघितलेलं आहे आणि हे सोडवण्याचा मी प्रयत्न क-, करेल. त्यांना निवेदन देखील मी देणार आहे.
अ, तीन वर्ष झाले नगरसेवक नाही आहे, त्यामुळे नागरिकांना महानगरपालिकेत गेले तर अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. नगरसेवक असला तर नागरिक म्हणतात की खूप सोपं जाते प्रत्येक कामाला, म्हणजे आम्हाला जा नाही लागत, म्हणजे नगरसेवकाच्या मार्फत कामं होतात. पण अशा समस्याबद्दल म्हणजे काय म्हणणार आहे आपण नेमका?
नाही, हे तर खरं आहे म्हणा, नगरसेवक तसं त्यांना अवेलेबल असते, जवळ भेटतं त्यांना नगरसेवक कधीही भेटते, त्यांना हक्काचा वाटतो नगरसेवक, अधिकाराचा वाटतो. ते आपला रागही नगरसेवकावर काढतात आणि <laughs> आनंदही काढतात आणि त्यांना अधिकार वाटते.
म्हणजे नगर नगरसेवक म्हणजे घरचा मग घरचा व्यक्ती.
नगरसेवक म्हणजे घरचा व्यक्ती, नगरसेवक म्हणजे तो घरचा व्यक्ती असतो त्यांचा आणि म्हणून ते अधिकाऱ्यांना त्यांना सांगतात. आज प्रशासनामध्ये काम होत आहे नाही होत आहे, पण कसं आहे की आम जनता प्रशासनापर्यंत जाऊ शकत नाही आणि तिथं गेल्यावरती तो अधिकारी भेटला तर त्यांचं ऐकून घेतील. त्यांच्याही मागे अधिकाऱ्यांच्याही मागे भरपूर कामं असतात, कारण की मी आता इतके वर्ष झाले पाहते की त्यांची काय हाल आहे तर, आणि त्याच्यामुळे ते जर अधिकारी नाही मिळाले तर ते वापस येतात आणि म्हणजे ते जनतेचे खच्चीकरण होते, ते जनता परेशान होऊन जाते. त्याच्याकरिता नगरसेवक हा त्यांच्यासाठी सोपा असतो. तरी सुद्धा आम्ही लोक आजही नगरसेवक तर नाही आहोत, पण आम्ही पूर्ण प्रयत्न करतो आणि लोकांनाही वाटते की आम्हीच नगरसेवक आहे, सर्व भडास आमच्यावर काढतात ते आणि आम्ही ऐकून घेतो आणि सोडवण्याचा, समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
अ, मॅडम, जर आपण मारुती सेवा ते जे धाब्याकडे येणारा जो मार्ग आहे त्या ठिकाणी अ, एक स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी नाला आहे. नाल्याच्या किनारपट्टीवर जर ब- जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी मोठा एक असा खड्डा देखील पडलेला साईड आहे. झाड झुडपे वाढल्यामुळे तो नागरिकांना दिसून येतो. अनेक अपघात देखील होतात, एखादे जीव अ, सुद्धा म्हणजे जाऊ शकते असं आहे. त्याबद्दल म्हणजे आपण त्याचे निरीक्षण करणार आहे.
नाही, तोही निरीक्षण मी करणारच. आणि <clears throat> actually खरोखर खूप मोठं समस्या आहे ते.
छोटा कॅनल आहे एकदम तो.
हा छोटा नाही, हा तो कॅनल छोटा असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या एकदम हे होऊन जातील आणि कधीही तिथं अपघात होण्याची संभावना आहे. आणि तो कॅनल, तो पूल जो आहे तो मोठा झाला पाहिजे असं माझंही हे आहे आणि त्याकरिताही मी प्रयत्न करणार आहे. आणि मी जाऊन मी स्वतः जाऊन पाहणार आहे, कारण की तो आता प्रभागाच्या दृष्टीने तो आता माझ्याकडे नाही येत आहे. आता तर नगरसेवक नाही, आता तर सगळ्या एरियात मी माझी महापौर म्हणून फिरून राहिली आणि तसंच तेव्हा तोही मी पाहून घेईल, तोही एरियात जाऊन मी पाहेल.
अ, नक्कीच गेले तीन वर्ष झाले नगरसेवक नाहीत तरी अ, नागरिकांना जे काही प्रभागात समस्या येतात त्या समस्या नक्कीच अ, दूर करणार असं देखील अ, माजी महापौर mayatai ewnhte यांनी दाभा परिसरात निरीक्षण करताना सांगितलेलं आहे. hind Bharat digital करिता मी shyamdeshkar, Nagpur dhaba.